हरिप्रकाश ज्ञानीराम अग्रवाल या ज्येष्ठ नागरिकाची फ्लॅट खरेदीवरून फसवणूक झाल्याची घटना कोथरूड येथे घडली. घरावर फायनान्स कंपनीचं कर्ज असताना देखील मूळ मालकाने घर हरिप्रकाश ज्ञानीराम अग्रवाल यांना विकले. बँकेने त्यांच्या घरावर जप्तीची नोटीस पाठवल्यानंतर अग्रवाल यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मूळ मालकाने फायनान्स कंपनीचं पूर्ण कर्ज भरावं किंवा त्यासाठी मूळ मालकाचं जे हॉस्पिटल आहे त्यावर जप्ती आणून ती रक्कम वसूल करण्यात यावी किंवा बँकेने ती वसूल करावी, याबाबत हरिप्रकाश ज्ञानीराम अग्रवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांना न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
माझं नाव हरिप्रकाश अगरवाल, वय बहात्तर रनिंग. मी सिनियर सिटीजन आहे. मी दोन हजार बावीस साली कोथरूड व्यंकटेश येथे दिनेश रामदास किरवे यांच्याकडून फ्लॅट विकत घेतला होता. विकत घेण्याच्या अगोदर मी सर्च रिपोर्ट घेतला आणि पेपर नोटीस दिली, ऑल वेर ओके. त्याच्यानंतर मी तो फ्लॅट विकत घेतला. विकत घेताना त्याचे डॉक्युमेंट्स बरोबर होते, पण त्याच्या अगोदर सुनंदा जगतापकडून जे रामदास किरवेने घेतलं होतं त्या त्याचे ओरिजिनल खरेदी खत नव्हते. मी त्याला त्याबद्दल विचारले तर त्याने मला वाई पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्याची कॉपी दिली की माझे ओरिजिनल हरवलेले आहेत. दोन हजार अठरा साली त्याने तक्रार दिलेली होती. त्यावर विश्वास ठेवून आम्ही ते घेतले. त्याच्यानंतर दीड महिन्यांनी मला नोटीस आली की सदर फ्लॅटवर कर्ज आहे आणि त्याचा ताबा घ्यायला आम्ही येणार आहोत. नायब तहसीलदाराची नोटीस आली. त्याच्यानंतर मला तर धक्काच बसला. माझ्या आयुष्यभराची कमाई मी तिकडं देऊन ते फ्लॅट विकत घेतलं राहण्यासाठी. त्याच्यानंतर मग मी डी आर टी कोर्टात गेलो वकिलांच्या सल्ल्याने. डी आर टी कोर्टामध्ये केस मेरिटवर चालून दोन वर्षानंतर डी आर टी कोर्टाने ते मला स्टे ऑर्डर दिलं, कारण ओरिजिनल जो बॉरोवर आहे तात्यासाहेब जगताप आणि सुनंदा जगताप यांचं शिरवळ येथे मोठं हॉस्पिटल आहे आणि त्याची आज मार्केट कॉस्ट एक्कावन्न कोटी आहे. बँकेचं लोन चौदा पंधरा कोटीचं आहे आणि माझा फ्लॅट त्यांनी कोलॅटरल म्हणून दिला होता. तर बँक त्यांचं हॉस्पिटल न घेता माझ्या फ्लॅटच्या मागे लागलेले आहे आणि डी आर टी कोर्टाने पण ऑर्डर दिली आहे की माझा फ्लॅट सोडावा आणि जो हॉस्पिटल आहे तो घ्यावा. तर बँक तो हॉस्पिटल का घेत नाही हे बँकेलाच माहिती आहे. ओरिजिनल कर्नाटक बँक होती, त्यांनी तो लोन विकला Phoenix A R C Bombay यांना. चौदा ते पंधरा कोटी लोन घेतलं होतं त्या हॉस्पिटलच्या अगेन्स्ट. त्यांनी असं सांगितलं मला, मला माहिती नाही.
आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी ही आहे की बँकेने माझं फ्लॅट मुक्त करावा आणि त्याचं हॉस्पिटल घ्यावं, जेणेकरून त्याचे पैसे वसूल होतील. माझा चौसष्ट लाखाचा फ्लॅट घेऊन काय त्यांचे पैसे वसूल होणार नाहीत. मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांना मी निवेदन दिलेलं आहे. पोलीस कमिशनर आणि जिल्हाधिकारी या सर्वांना निवेदन दिलेले आहे. ते आता त्यांच्या हिशोबाने जेव्हा वेळ मिळेल तेव्हा येतील. तर माझी मागणी अशी आहे की बँकेने तो हॉस्पिटल घ्यावा ताब्यात आणि माझा फ्लॅट मोकळा करावा, कारण की माझे hard earned money, I am a bonafide purchaser.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.